मित्रांनो, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना किंवा अशा इतर योजनांचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने नवीन जीआर जारी केला आहे, ज्यामध्ये लाभार्थ्यांना 2025पर्यंत आधार कार्ड बँकेसोबत अपडेट करणं व व्हेरीफाय करण्याची अंतिम मुदत दिली आहे. जर तुम्हाला जीआर वाचायचा असेल, डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर नवीन नियम काय आहे? यापुढे या योजनांचे पैसे डायरेक्ट डीबीटी प्रणालीद्वारे थेट बँक खात्यात जमा केले जातील. मात्र यासाठी तुमच्या आधार कार्ड बँकेसोबत लिंक असणे व व्हेरीफाय असणे आवश्यक आहे. पूर्वी लाभ बीम्स प्रणालीद्वारे वितरित केला जात होता, आता फक्त डीबीटी प्रणालीद्वारेच पैसे मिळतील. डिसेंबर 2024चा हप्ता ज्यांची डीबीटी पोर्टलवर नोंद झाली आहे त्यांना हा हप्ता डीबीटी प्रणालीने येणार आहे आणि ज्यांची नोंद झाली नाही त्यांना जुन्या पद्धतीने म्हणजे बीम्स पद्धतीने पैसे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी जानेवारी 2025पर्यंत डीबीटी लिंक करून घेणे आवश्यक आहे. जानेवारी 2025पर्यंत आधार लिंक आणि व्हेरिफिकेशन पूर्ण करा, त्यानंतर केवळ डीबीटी प्रणालीद्वारेच पैसे मिळतील. बँक खाते आधारसोबत लिंक आहे की नाही हे तपासा. आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह याची माहिती मिळवा. जर तुम्ही या योजनांचे लाभ घेऊ इच्छित असाल तर वेळेत तुमचे आधार कार्ड अपडेट करा आणि बँकेसोबत लिंक करा. यामुळे तुमचे पैसे थेट बँक खात्यात मिळतील आणि कोणताही अडथळा येणार नाही. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.